सिंह आणि उंदीर. जंगलातील एका बिळात उंदीर राहत होता. तो बिळातून बाहेर पडल्या पडल्या मांजर त्याची पाठ काढत. त्यामुळे उंदीर खूप वैतागला होता. त्याला बाहेर मोकळ्या हवेत फिरताच येत नव्हते. दररोज तो बाहेर पडत, त्यानंतर मांजर त्याचा पाठलाग करत. त्यांची ही मजा सिंह बघत. एकदा असाच उंदीर बाहेर आला होता. आज त्याची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे मांजरीने पाठलाग करता करता तो पकडला गेला. तितक्यात सिंह तिथे येतो आणि जोरात गर्जना करतो. त्याला बघून मांजर पळून जाते. त्यामुळे उंदराचा जीव वाचतो. तो सिंहाचे आभार मानतो आणि त्याला म्हणतो, जेव्हा तुला गरज असेल तेव्हा मी तुझी मदत करेन. तेव्हा सिंह हसू लागतो आणि म्हणतो, तू काय माझी मदत करणार, तुलाच माझी गरज लागेल, तू इतका छोटा. असे बोलून सिंह त्याचा अपमान करतो. तेव्हा उंदीर खाली मान घालतो. त्यानंतर सिंह तिथून निघून जातो. असेच बरेच दिवस जातात. आता ती मांजर घाबरून येत नसते. त्यामुळे उंदीर आनंदाने इकडे तिकडे फिरत असतो. एकदा एक शिकारी जाळं लावतो आणि निघून जातो. अचानक त्या रस्त्याने सिंह येत असतो. तो त्या जाळ्यात अडकतो आणि मदतीसाठी ओरडू लागतो. तेव्हा उंदीर त्या रस्त्याने येत असतो. सिंहाचा आवाज ऐकून तो त्याच्या जवळ जातो आणि त्याला लक्षात येते की या सिंहाने आपली मदत केली होती. त्यामुळे तो कसलाच विचार न करता दाताने जाळं तोडू लागतो. थोड्या वेळाने पूर्ण जाळं तोडून तो सिंहाला जाळ्यातून सोडवतो. सिंह त्याचे आभार मानतो आणि त्याला त्याच्या बोलण्याचा पछतावा होतो. त्या दिवसापासून ते चांगले मित्र बनतात. तात्पर्य, कधीच कोणाला कमी लेखू नये. Thank you.